नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
महिलांनो, आता या ॲपवरून घरबसल्या करता येणार आहे लाडकी बहीण योजनेचा अर्ज. नुकतीच सरकारने महिलांना दर महिन्याला 1500 रुपये देण्याची लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. या योजनेला महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. या योजनेचा लाभ मिळावा यासाठी महिलांची एकच झुंबड उडाली आहे. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म आता डिजिटल पद्धतीने भरता येणार आहे. ही योजना जाहीर झाल्यानंतर काही तांत्रिक कारणामुळे बंद असलेले लाडकी बहीण योजनेचे ॲप सुरू झालंय. नारी शक्ती दूत असे या ॲपचं नाव असून ते प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. लाडकी बहीण योजनेच्या ॲपमध्ये अद्यापही उत्पन्न आणि रहिवाशी दाखल्याचा कॉलम सुरू आहे. मात्र येत्या 2 दिवसात ते अपडेट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे घर बसल्या या योजनेसाठी अर्ज दाखल करता येणार आहे. त्याशिवाय तहसील कार्यालय, अंगणवाडी सेविका, सेतू कार्यालयामध्ये ऑफलाईन पद्धतीने देखील हा अर्ज दाखल करता येणार आहे. यासाठी आता उत्पन्न दाखल्याऐवजी रेशन कार्ड आणि रहिवासी दाखल्याऐवजी आधार कार्डचा वापर करता येणार आहे. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण प्रक्रियेत महिलांची अडवणूक, दिरंगाई किंवा पैशांची मागणी करीत असल्याचं निदर्शनास आल्यास अशा अधिकारी कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याच्या सक्त सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या. ही संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक व जलद गतीने होण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष ठेवावे. योजनेचे संनियंत्रण करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी. कागदपत्रे उपलब्ध करून देण्याच्या निमित्ताने निर्माण होणारे दलाल अजिबात खपवून घेतले जाणार नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
चॅनलवर बातमी सुरू होती, बुलढाणाच्या तलाठींनी काहीतरी आपल्या महिला भगिनींच्या बरोबर अरेरावी केली, त्यांची गैरसोय केली. तर मी कलेक्टरला तात्काळ फोन केला आणि तो विषय तात्काळ त्याच्यावर कार्यवाही करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत मी. आणि कलेक्टरने मला परत फोन केला की ते प्रकरण त्यांनी हे करून त्या ठिकाणी जमलेल्या महिला भगिनींना कुठली गैरसोय होणार नाही याची काळजी खबरदारी घेतली. आणि मी एकच सांगतो, मी जाहीरपणे सर्व कलेक्टर आणि विभागीय आयुक्त यांना कालच सूचना दिलेल्या आहेत की आपल्या जिल्ह्यातल्या तहसीलदार असतील, प्रांत असतील, तलाठी असतील, कर्मचारी असतील, बीडीओ असतील, सीओ असतील, या सगळ्यांनी मिळून ही जी योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, ही योजना जी आम्ही जिव्हाळ्याने सुरू केलेली आहे, महिलांची जी काय आर्थिक सहाय्य महिला भगिनींना मिळायला पाहिजे 18,000 रुपये वर्षाला. एक व्यापक विचार ठेवून आम्ही ही योजना केली. त्यासोबत 3 सिलेंडर जे महिला भगिनींना अत्यावश्यक असतात, या ज्या दोन योजना महिला भगिनींसाठी आम्ही केल्या त्या एक अतिशय जिव्हाळ्याच्या पोटी केलेल्या आहेत. आणि म्हणून सर्व प्रशासनाला देखील आमच्या सूचना आहेत की शासन ज्या आत्मीयतेने या योजना सुरू केलेल्या आहेत त्याचा लाभ प्रत्यक्ष महिला भगिनींना मिळाला पाहिजे. त्यांची गैरसोय होऊ नये, त्यांची अडचण होऊ नये, त्यांना कुठेही कुचंबना होऊ नये आणि त्यांच्याकडून कुणीही पैशाची मागणी करता कामा नये, अशा प्रकारचे सक्त आदेश दिले. यामध्ये कोणी लापरवाही करेल त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल हेही आम्ही सांगितलं.
आदेश दिला आहे की जे काही तलाठी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांनी जनतेशी सौजन्याने वागावं, अन्यथा कारवाई केली जाईल, असं काही मुख्यमंत्री कार्यालयाचा आदेश आहे?
हो, बिलकुल. मुख्यमंत्री कार्यालयातून तशा सूचना निर्देश सर्व जिल्हाधिकाऱ्यांना सर्व जिल्ह्याला महाराष्ट्रामध्ये आम्ही काढलेला आहे.
सीएम साहब, एक सवाल.
कुठल्याही परिस्थितीमध्ये महिला भगिनीची अडचण गैरसोय होऊ नये.
सर.